नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी गोपीचंद कोळी आपलं सर स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा फूटबॉल वारंवार पाणी सोडतोय त्यांच्यासाठी आजचा व्हिडिओ सर्वात महत्त्वाचा ठरणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग या महत्त्वपूर्ण व्हिडिओला सुरुवात करू. मित्रांनो, या ठिकाणी पाहू शकता हा देशी जुगाड आहे. एका शेतकऱ्यांच्या कल्पनेतून हा जुगाड चालू झालेला आहे आणि सक्सेसफुल वर्क करतोय. हा 3 इंचीचा नदीकडचा पाईपलाईन आहे पंपापासून खाली. त्याला आपण 3 इंचीचा एक टेलपीस, 3 इंचीचा एक रिंग आणि 3 इंचीचे 2 पॅकिंग घेतलेले आहेत. आणि समोर जे आहे 3 इंचीचा फूटबॉल आहे.
फूटबॉल घेतो, ह्याचा समोरचा भाग आपण काढून टाकलेला आहे. त्यानंतरनं याला एक नट आपल्या या 3 इंची पाईपला बसतो. 2 जे नट आहेत खालच्या बाजूला, ह्या दोन्ही नट आपल्याला वेल्डिंगच्या माध्यमातून या 3 इंची रिंगाला होल करून घ्यावा लागेल. जे नटाचं साईज आहे नटबोल्टचा त्याप्रमाणे ह्याला होल मारून घ्यायचा आहे. त्यानंतरनं आपल्याला जो या फुटबॉलचा पुढील भाग असतो ते या ठिकाणी बसवायचा आहे, तो टाळा वगैरे आतल्या बाजूला. आणि हा जो भाग आहे हा पंपाकडे जाणारा हा भाग आहे. आणि हा टाळा जो आहे आपल्या मोटरच्या साईडला बसवले की ज्यावेळी आपला मोटर बंद होईल तो टाळा या ठिकाणी बसेल, म्हणजे या पाईपापासून इकडे मोटरपर्यंत सर्व पाणी थांबलं जाणार आहे. आणि विशेषतः शेतकरी मित्रांनो, हा मिनिमम मोटरपासून अंतर किमान एक 20 फूट असावा, जेणेकरून पाणी एक 20 फुटापर्यंत जर असेल तर पुढील पाणी मोटर सहज ओढून घेऊ शकतो. वारंवार जर तुमचा फूटबॉल पाणी सोडत असेल तर हा जुगाड नक्की करा. तुमचा पाईप वगैरे असं बसून जर केलात तर तुम्हाला वारंवार फूटबॉल पाणी सोडण्याचा जो समस्या आहे तो कायमचा मिटणार आहे. जो दिसतो हा आपला पंप आहे. त्या पंपापासून हा मिनिमम एक 18 फूटपर्यंत हा पाईप आहे. आपण पाईप टाकलेली आहे, काळी पाईप. त्याला या ठिकाणी कपलर हे टेलपीस या प्रकारे असं जोडणी केलेलं आहे. या नंतर इकडं जे आहे मिनिमम एक 200 फुटापर्यंत नदीचं पाणी आहे. त्या ठिकाणाहून हे पाणी या फुटबॉलच्या माध्यमातून ओढलं जातोय. खाली फुटबॉल जरी पाणी सोडलं असेल तर या ठिकाणापासून इकडे 20 फुटापर्यंत पाणी असल्यामुळं मोटर तिकडच्या एअर प्रेशरच्या माध्यमातून पाणी वर ओढलं जात आहे, हे लक्षात घ्या. हे सिस्टीम काम कसं करतं आहे, ज्यावेळी प्रथमतः तुम्हाला 2-3 वेळा पाणी सोडेल तो आणि पाणी धरून धरसोड धरसोड करेल. पण एकदा जर पाणी ओढलं तुमचं तर त्यापुढं कंटिन्यू पाणी तुमचं फुटबॉल सोडणार नाही. ज्यावेळी मोटर चालू कराल त्यावेळी तुमचं मोटर चालू होईल.
हे अशा पद्धतीनं देशी जुगाड आहे शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. हा मोटर आहे, या मोटरपासून एक आपण 20 फूट पाईप टाकलेला आहे. त्यानंतरनं या ठिकाणी हा सगळा प्रोसिजर या ठिकाणी केलेला आहे आणि येथून हा पुढं एक 200 फुटापर्यंत नदी आहे, तिथनं पाणी ओढतो. टोटली हा एअर बेसिसवर काम चालतोय ह्याचा आणि सर्वात चांगला फंडा आहे शेतकऱ्यांसाठी, वारंवार ज्यांचं फुटबॉल पाणी सोडतो त्यांच्यासाठी. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा, कारण कुठल्याही तरी एका शेतकऱ्याला याचा नक्कीच उपयोग होईल. जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.